प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र आदित्यला कळालेलं असतं की आता मुक्ता आपल्याला ओरडणार, म्हणून तो बाथरूममध्ये जाऊन बेडशीट धुवू लागतो. परंतु मुक्ताला कुठलीही कल्पना नसते, म्हणून ती खूप घाबरते आणि त्याला आतून बाहेर येण्यासाठी सतत रिक्वेस्ट करते. परंतु तो ऐकायला तयार नसतो, म्हणून ती म्हणते, हे बघ, मी आता खरंच बाबांना नाव सांगेल, पप्पांना नाव सांगेल. असं म्हटल्यावर मात्र तो घाबरून पटकन बाथरूमच्या बाहेर येतो आणि सावनीकडे पळत जातो. दुसरीकडे मात्र आता सावनीला तो सगळा घडलेला प्रकार सांगतो, तेव्हा मात्र सावनी म्हणते, तू हे काय केलं? तुला सांगितलं होतं ना की आपल्याला एकही चूक करता कामा नये. आता त्या मुक्ताला लगेच कळलं असेल की तू काय केलंय म्हणून. इकडे मात्र आता मुक्ता चेक करू लागते की नक्की झालंय काय. त्यामुळे तिच्या लक्षात येतं की बेडवर मात्र आदित्यने बाथरूम केलेली आहे. त्यामुळे मुक्ताला फारच वाईट वाटतं आणि तिला असं वाटतं की आता तो माझ्या बोलण्यामुळे घाबरला असेल, म्हणून ती त्याला समजवण्यासाठी जाते. तर बघते की रूममध्ये आदित्य खूप घाबरलेला असतो आणि तो स्वतःशी बोलत असतो की खरंच मी एवढा मोठा मुलगा झालेला असून मी असं कसं करू शकतो बेडमध्ये. त्याला स्वतःचीच लाज वाटते आणि त्याला घडलेला सगळा प्रकार आठवतो आणि त्याला खूपच वाईट वाटत असतं. इकडे मात्र आता मुक्ताही त्याला ओरडलेली असते हे सुद्धा त्याला आठवत असतं, त्यामुळे तो अजूनच घाबरलेला असतो आणि आता सावनी जे काही त्याला बोलले असते ते सुद्धा त्याला सगळं आठवत असतं. इकडे मात्र मुक्ता मनाशी म्हणते की खरंच माझ्या जर हातात असतं ना तर याला मी प्रेमाने समजवलं असतं, जवळ घेतलं असतं. बिचारा एवढासा मुलगा किती स्ट्रेस घेतो आहे आणि किती त्याला त्रास होतो आहे, पण मी काहीच करू शकत नाही. आणि इकडे मात्र आदित्य म्हणतो, प्लीज प्लीज देवा, हे कोणालाच कळता कामा नये. आणि मुक्ता मात्र त्याचं सगळं बोलणं ऐकते आणि त्या गोष्टीचं तिला खूप वाईट वाटतं आणि तिला रडू पण येतं. इकडे आदित्यची पण तशीच कंडिशन असते, पण आता मुक्ता त्याला काही न बोलता तिथनं निघून जाते, कारण आदित्यला जरी तिने समजवण्याचा प्रयत्न केला असता तरी आदित्यने काही तिचं कुठली गोष्ट ऐकून घेतलेली नसते. इकडे मात्र मुक्ता सागरच्या फोटोशी बोलते आणि म्हणते की आज ही मुक्ता व्यक्त होणार आहे आणि मनातलं सगळं काही सांगणार आहे. त्यामुळे ती आरशात बघून I love you म्हणते आणि टर्न मारते. तर तेवढ्यात तिथे आदित्य आलेला असतो आणि आदित्यला बघून ती अगदीच खूपच घाबरून जाते. तेवढ्यात मात्र आदित्य त्याची पिगी बँक पुढे करतो आणि म्हणतो की प्लीज आमचं नातं तोडू नका, आमचं नातं आम्हाला कायम टिकू द्या, माझे बाबा मला परत करा. हे ऐकल्यावर मात्र तिच्या हातातला फोटो पडून जातो आणि फुटतो. इकडे मात्र तिला खूप वाईटही वाटतं आणि रडू येतं, परंतु आता आदित्यसाठी ती सागरला आपली फिलिंग्स सांगणार नाही आणि लपून ठेवते. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.